पंचवीस हजार रुपये.
गडहिंग्लजचे माजी आमदार, विद्याप्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी डॉक्टर एस एस घाळीसाहेब यांच्या अडतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त यावर्षी डॉ.राजेंद्र हिरेमठ यांना डॉक्टर घाळी समाजभूषण पुरस्कार प्रदान झाला. हा पुरस्कार राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या शुभहस्ते देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सतीश घाळी होते. या कार्यक्रमास तालुक्यातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कालच्या या संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा घेतला ते निकिता पवार यांनी.
रूम, हे घर, ते घर, आणि आता नव्याने घेतलेलं घर, असं कुठल्याच घरी मी गेलो नाही असं झालं नाही. मध्ये जे घर होतं त्यात एक दोनदा मी मुक्कामाला पण आलो. त्यामुळे खऱ्या अर्थाने राजू जो उभा राहिला तो त्याच्या कर्तृत्वामुळे राहिला, परंतु त्याच्या ह्या शारीरिक स्थितीमध्ये जर अशी बायको मिळाली ते खरं नाही की स्वतःमध्ये काही व्यंग नाही. म्हणजे आता स्टेजवर आले तर पाहिलं असेल, आणि हा माझा आग्रह असतो की बाबा तो माणूस लोकांच्या समोर होतो, ती बायको लोकांच्या समोर येणार की नाही, मी मुद्दाम त्यांना बोलवलं. पण कुठलंही व्यंग नसताना अशा एखाद्या व्यक्तीबरोबर लग्न करणं हाच मोठा पुरस्कार देण्याचा विषय असतो. आणि त्याला आयुष्यभर आयुष्यभर जपणं, मला वाटतं बहुधा झाली तीस वर्ष यांच्या संसाराला, का होईल तीस झाली असेल, तीस वर्ष तो संसार चालवणं, कारण केव्हा तरी एकदम काहीतरी उर्मी असते, एक अपंगाबरोबर लग्न करणं, दोन वर्षांनी ती उर्मी संपते, तसं काही त्यांचं झालं नाही. आणि अतिशय उत्तम संसार, दोन मुली, दोन्ही वेल क्वालिफाईड, व्यवसाय, सामाजिक काम, म्हणजे बाकी सामाजिक काम वहिनींचं सांगणं मोठी यादी आहे, त्यांना पुरस्कार द्यायला पाहिजे. पण टेरेसवर गच्चीवरची बाग यासाठी तर मोठं प्रसिद्ध आहे आणि त्याच्यावर सकाळमध्ये वगैरे खूप मोठमोठे लेख होतात. आणि त्यामुळे आपल्या नवऱ्याला सपोर्ट करत असताना त्याने आपलं व्यक्तिमत्व बिलकुल संपू दिलं नाही, असं त्यांच्या पत्नी पण आज सभागृहात उपस्थित आहे. पुढच्या वर्षीच्या पुरस्कारावर त्यांचं नाव आपण घ्यायला पाहिजे. आणि मी मी सजेस्ट करतो as a senior minister. असे सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, राजेंद्र हिरेमठांचा परिचय त्यांच्या क्लिपमधून किंवा छोटी डॉक्युमेंटरी पाहिली त्यातून झाला आहे, परंतु कितीतरी बारकावे तरीही कमी शब्दात मांडले पाहिजेत. मी आता म्हटल्याप्रमाणे की ते कधी हरले नाही, अनेक माझे प्रसंग मला माहिती आहेत, ते पुढे जात राहिले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या एखाद्या अशा व्यंगानंतर माणूस थोडं स्वतःच्या कोशात रडतो आणि त्याला थोडे वाईट अनुभव आलेलेच असतात, त्यामुळे तो दुसऱ्यांसाठी काही करण्याच्या मनस्थितीत नसतो. परंतु राजूने नेहमीच समाजासाठी काही करण्याचा प्रयत्न केला. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे महाराष्ट्र शासनाची जी पी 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 नावाची योजना आहे, धोरण आहे समोर, प्रायव्हेट पब्लिक पार्टिसिपेशन, म्हणजे एखाद्याने पैसे इन्व्हेस्ट करायचे, सरकारने थोडे इन्व्हेस्ट करायचे, कारण सरकारकडे एवढे पैसे नसतात, मिळून रस्ता करायचा, मग त्याचे पैसे काढण्यासाठी त्याला टोलला परवानगी द्यायची, एखादी प्रायव्हेट इंडस्ट्रीने एखाद्या इमारतीमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायचे, मग ते पैसे त्याला त्या इमारतीमध्ये मिळणाऱ्या उत्पन्नामधून हळूहळू मिळणं, याला म्हणतो आपण पी पी पी. याचा एक चांगला महाराष्ट्र शासनाचा कन्सल्टंट, कारण त्याच्यामध्ये एक खूप आकर्षण असतं, ती जी समोरची पार्टी असते ज्याला काम मिळतं, ती असे टेबल खालून काही देण्याचा प्रयत्न करत असते की जरा ॲग्रीमेंट आमच्या फेवरेबल लिही ना, कारण ॲग्रीमेंटमध्येच पुढची तीस वर्ष असतात. कोर्ट कचेऱ्या झालं की तो म्हणतो देखो ॲग्रीमेंट में ये लिखा है, तो वो ये क्यों लिखा, तर ते खालून पाकिट मिळाल्यामुळे लिहिलेलं असतं. तर सरकारचे सरकारशी लॉयल, प्रामाणिक राहून त्याने अनेक ॲग्रीमेंट सरकारचे करण्यामध्ये प्रयत्न केले. महाराष्ट्र शासनाचं टेक्निकल एज्युकेशनचं एक बोर्ड आहे, एम एस बी टी, त्याचे डायरेक्टर आहे. एम एस बी टीमध्ये नवनवीन कल्पना आणण्यामध्ये त्यांची मोठी मोठी भूमिका आहे. त्या खात्याचा मी मंत्री आहे आणि एम एस बी टीचा चेअरमन मी असतो. यावर्षी महाराष्ट्रामध्ये पॉलिटेक्निकची विद्यार्थ्यांची संख्या एक लाख तीन हजारवर गेली, जी मी मंत्री झालो तर अठ्ठावन्न हजार होती. अठ्ठावन्न हजारवर आम्ही करत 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 एक लाख झालो. त्याच्यामध्ये राजू असेल, आमच्या जळगावला आणखीन एक मित्र आहेत भरत अमळकर असतील, अशांचा खूप खूप मोठा सहभाग आहे. सी ओ ई पी नावाची पुण्यामध्ये फार मोठी शिक्षण संस्था आहे, इंजिनिअरिंग कॉलेज. जगातल्या, थोडी अतिशयोक्ती होईल तर होऊ देत, पण जवळजवळ निम्म्या कॉर्पोरेटचे सी ई ओ हे भारतातले आहेत, त्यातले बहुतांश सी ओ ई पीचे आहेत. त्या सी ओ ई पीमध्ये एक भाऊ नावाची संस्था आहे की जी प्रामुख्याने इंजिनिअरिंग केलेल्या मुलांना व्यवसाय करायला प्रवृत्त करते. की बिझनेस करा यार. मग त्यांची मॉडेल्स लोकांसमोर नेणं, त्यांना फायनान्स मिळवून देणं, त्यांना मार्केटमध्ये आणणं. भाऊचे ते चेअरमन आहेत. अशी स्वतःवर झालेल्या अन्यायानंतर माणूस सूड उगवण्याच्या भूमिकेत असतो. मी दाखवतो तुम्हाला अन्याय. तर त्या सूड उगवण्याच्या भूमिकेत न राहता आपल्या कर्तृत्वाचा इतरांना कसा उपयोग करता येईल. आणि सगळ्यात शेवटी जनसेवा नावाची आता किती हजार कोटी झाले रे लिमये कुठे आहेत ना, पाच एक हजार कोटी झाले का? बत्तीसशे कोटीच्या बँकेचे ते चेअरमन आहेत. आपल्या जिल्ह्यातल्या के डी सी सी सोडली तर सगळ्या बँकांची टोटल बत्तीसशे कोटी होणार नाही. के डी सी सीच आहे सात एक हजार कोटी होणार का हो चौधरी? का माहीत नाही? राजकारणातल्या माणसाला सगळं माहिती पाहिजे. का मुश्रीफ चेअरमन असल्यामुळे माहीत नाही. तर बत्तीसशे कोटी रुपयाच्या बँकेचे ते चेअरमन आहेत. आणि आपल्या बँकेचा प्रामुख्याने महिला सबलीकरणाला कसा उपयोग होईल, छोट्या लोकांना कसा उपयोग, सातत्याने देतो. कमी वेळात जास्त बोलण्यासाठी मी प्रसिद्ध असल्यामुळे कमी उदाहरणं देतो, पण आत्ता एक उदाहरण घडलं. मी महिलांनी आपल्या पायावर उभं राहावं यासाठी भयंकर आग्रह केला आणि त्या आग्रहामध्ये आम्ही महिलांना सुरुवातीला एक लाखापर्यंतचं कर्ज हे स्वतःच द्यायला सुरुवात केली. दहा हजार घ्या, वीस हजार घ्या, नो इंटरेस्ट, व्याज नाही, फक्त काय करणार ते सांगा, त्याची एक यंत्रणा आहे ती बघते. रिपेमेंट कसं करायचं, व्याज तर नाही, तर दहा हजार रुपयाला पर डे पाच रुपये द्यायचे, महिन्याला दीडशे द्यायचे, वर्षाला अठराशे द्यायचे, पाच वर्षाला नऊ हजार द्यायचे, शेवटचा एक हजार द्यायचाच नाही, व्याज पण नाही, एक हजार अनुदान. एक लाख घेतले तर त्या प्रपोर्शनमध्ये द्यायचे. अशा एक शंभर एक जणी झाल्या, खूप नवनवीन उद्योग त्यांनी सुरू केलेले. मला लक्षात आलं की हे वाढता वाढता वाढेल, त्यामुळे आपण याला बँकेशी जोडू. म्हणून आम्ही जनसेवा बँकेला जोडलं. बँकेने त्यांना लोन द्यायचं, त्यातून त्यांना बँकिंगची सवय लागेल, बँकेचा फॉर्म कसा भरायचा, लोन गॅरंटर कसे आणायचे, प्रोजेक्ट रिपोर्ट कसा करायचा, लोनचं व्याज मी भरणार, असं मी एक नवीन फॉर्म्युला काढला की ज्यात दर महिन्याला हप्ता भरला की यांच्या ऑफिसरने पाठीमागे पेन्सिलने व्याज लिहून द्यायचं. त्या बहिणी सरळ आमच्या कार्यालयात यायचं, ऑफिसमध्ये यायचं, व्याज भरायचं. आमच्याकडे गर्दी असते मस्त व्याज घ्यायला. तर आता मोठा प्रॉब्लेम आपल्या देशातला सरकारी अधिकारी किंवा बँकेतले अधिकारी, त्यांना असं वाटत असतं की माझी घुसडमूट होईल.
चेअरमन उत्साही, त्यांचे अधिकारी हे एक सर्टिफिकेट आणा, ते सर्टिफिकेट आणा, असं नॉर्मली माझा प्रयत्न असतो की ज्याला काम दिलं त्याने करावं. एक खूप बुद्धिमान मुलगी त्याची प्रमुख आहे, ती मला सारखं फोन करतो, तो बँकवाले लई त्रास देतात, त्याच्यापेक्षा तुम्ही खिशातून द्यायचा तरी चालतं, मी खिशातून मी अजून देईन, त्याला बँकिंगची सवय लागू दे, मी बोलतो. मी राजूशी बोलल्यानंतर त्याने ताबडतोब त्या माझ्या पाठक नावाच्या मुलीला बोलवून घेतलं, अडचणी समजून घेतल्या. दुसऱ्या दिवशीपासून आमचे सगळे प्रश्न संपले. असा सर्वसामान्य माणसाला आपण कुठे उपयोगी पडू असा सातत्याने विचार करणारा हा राजू हिरेमठ आज पुरस्कारासाठी सापडला. याबद्दल संस्थेला मी मार्क्स देईन की तुम्ही जसं मोदीजींनी पंतप्रधान झाल्यापासून पद्मश्री वगैरेच्या व्याख्या बदलल्या, दुसरे कोण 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 तमिळनाडू केरळमधले सापडतात, सनी वाजवणारा आणि ढोलक वाजवणारा, कोण खरे कलाकार, बुद्धिमान, सामाजिक कार्यकर्ते आता पद्मश्री मिळवतात. काही माझ्यासारख्यांना सुद्धा काही लोक भेटतात की जरा ते पद्मश्रीचं नाव सुचवा ना, तर मी त्या कमिटीमध्ये आहे, तुमचं नाव सुचवतो, पण याची काही गॅरंटी नाही, कारण ते खूप एजन्सी लावतात. तसं मगाशी दालनामध्येही पाहिलं पुरस्कारांची सगळी यादी, आता राजूसारखा माणूस तुम्हाला सापडला, त्याने तुम्हाला मार्क्स दिले. आता हे तुमच्यामध्ये तरी कसं आलं? तर डॉक्टर घाळींमुळे आलं. बावीस वर्ष या शहराचे नगराध्यक्ष, दोन वेळा आमदार, हां, इतकी मोठी शिक्षण संस्था उभी करूनही स्वतःसाठी काही निर्माण केलं नाही. मग त्यांच्या पत्नी असेल, त्यांना भेटण्याचा योग मला फार नाही आला, पण काकींना मी खूप पाहिलं, मला खूप बरं वाटलं. आणि ते गेल्यानंतर मी लगेच आलो. त्या एकदम गप्पिष्ट आणि सगळ्यांना मदत करणाऱ्या. तर त्याचे संस्कार तुमच्यावर असल्यामुळे तुम्ही ही शिक्षण संस्थाही उत्तम चालवत आहात आणि पुरस्काराला माणसंही बरोबर दुर्बीण लावून शोधतात की कोण कुठे आहे, कुठे आहे. त्यामुळे मी संस्थेचं खूप मनापासून अभिनंदन करेन. सगळ्यात शेवटी शिक्षण मंत्री या नात्याने संस्था म्हणून काही गोष्टी मांडेन, काही अपेक्षाही मांडेन, माझं बोलणं संपेल. तर शिक्षण मंत्री या नात्याने मी असं म्हणेन की आता स्काय is the limit, आकाश मर्यादा असे आपली घोडदौड चालली आहे. पाच विदेशातल्या युनिव्हर्सिटी नवी मुंबईमध्ये आल्या की ज्या पहिल्या पन्नासमध्ये आहेत. म्हणजे आपल्या मुलाला त्या विद्यापीठात पाठवायला समजा दोन कोटी खर्च करावा लागले, आता वीस लाखात भागणार. तर सगळी युनिव्हर्सिटीज आणली आपण नवी मुंबईत. म्हणजे त्यांचा सिलेबस, त्यांचे प्राध्यापक तिथून शिकवायला येणार, त्यांची परीक्षा, त्यांचा रिझल्ट त्या विद्यापीठाची वेगळी. की नव्या मुंबईत पाच जणांना हल्ली शंभर एकर जागा देऊन टाकली, त्यांना सगळं उभं करून देतो, क्लासरूम आम्ही उभे करून देणार, लायब्ररी आम्ही उभे करून, लॅबोरेटरी, हॉस्टेल सगळं आम्ही, हे फक्त शिकवा. अजून पाच जणांची जागा आहे त्यासाठी मारामार चालली आहे जगामध्ये, आम्हाला घ्या, आम्हाला घ्या. पण हे झालं विदेश.
कारण भारतामधल्या चांगल्या विद्यापीठांनाही आम्ही आणतो. आणि महाराष्ट्रामध्ये तर अक्षरशः प्रायव्हेट विद्यापीठ, तुमच्याच कॉलेजसारखे कॉलेजेस, शंभर तरी आता मी सहज नावं घेईन की हे चांगलं की हे चांगलं, हे चांगलं की हे चांगलं. कोल्हापूरमध्ये के I T, मग कॉमर्स कॉलेज, मग गबाचन कॉलेज, असा सरकत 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 थेट गडचिरोलीपर्यंत गेलो. शंभर नावं मी सांगेन की जी अप्रतिम शिक्षण देतात, त्याच्यामध्ये घाळी घाळीचं जे आपल्या या शिक्षण संस्थेचं पण नाव आहे. तर ही जी आपली इमेज आहे, विद्याप्रसारक मंडळ, ही जी आपली इमेज आहे त्या इमेजला जरा स्ट्रेंथन केलं पाहिजे, अजून मजबूत केलं पाहिजे. काय जगात चाललेलं आहे? What is A I, artificial intelligence, what is A I? मग ए आयचं आपल्याकडे काही सुरू करूया का? हां, मग मोठ्या प्रमाणावर कॉम्प्युटरमध्ये आपण खूप पुढे जात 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 आज ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्याला अभिमान वाटतो. त्याच्यामध्ये अनेकांचा असा ब्रेन, काल एक खूप सुंदर इंटरव्ह्यू मी बघत होतो, तुम्ही बघितला होता, अमिताभ बच्चनने तो इंटरव्ह्यू घेतला होता, त्यावेळेला मला बघायला नाही मिळाला. आपल्या सैन्यातल्या ज्या तीन महिला प्रमुख आहेत त्यांचा इंटरव्ह्यू अमिताभ बच्चनने घेतला, तो मला अचानक बघायला मिळाला. मी अक्षरशः मला काही सुचेच ना. यादव होतं का काल गा-, गाडीत? हां, मी तुम्हाला दाखवतो. तर हे सगळं कशामुळे झालं? गाव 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 संशोधक निर्माण होणार, सारखे काहीतरी शोधतायत, त्यांना सपोर्ट केला पाहिजे. तुमच्या कॉलेजमधून एक व्हेंचर असं करा, मी त्याला सपोर्ट करतो की ज्याच्यामध्ये पाचवीतल्या मुलाला सुद्धा माझ्या डोक्यात कधी चाललं आहे, हां इथे ये, प्रयोग कर. ते ब्याऐंशी वर्षाचा म्हातारा, तरुणपणी जमलं नाही पण सारखं माझ्या डोक्यात काहीतरी चाललं होतं, त्यालाही वाव द्या. नो एज्युकेशन क्वालिफिकेशन, कोणीही या, प्रयोग करा, शोध सिद्ध करा, पेटंट मिळवा, रॉयल्टी मिळवा. जग श्रीमंत झालं ते रॉयल्टीवर श्रीमंत झालं. शोध लावायचे, त्याचं पेटंट घेऊन खिशात ठेवायचे आणि कोणी मागितलं म्हणजे द्या पैसे, रॉयल्टी द्या. आपण सगळंच बाहेरून आणत राहिलो, सारखे पैसे देत राहिलो. करता करता प्रगती कुठपर्यंत झाली तर ज्या संरक्षण विभागामध्ये स्क्रू सुद्धा इम्पोर्ट करावा लागायचा, स्क्रू सुद्धा या वर्षीचा आपला संरक्षण विभागातला एक्सपोर्ट निर्यात एक लाख पस्तीस हजार कोटी आहे. कशामुळे झालं? तर पुण्यात एका बंगल्यामध्ये राहून एक म्हातारा, अ, जे करत होता ते यावेळेला सिंदूरला उपयोगी पडलं. नाव नाही सांगता येणार मला. हां, ब्रह्मोस ब्रह्मोस जे आपण म्हणतो त्यातला एक पार्ट त्यांनी डेव्हलप केला. इथे चाकणला एक पोरगा आहे पस्तीस वर्षाचा, मला खूप त्याला भेटला की आनंद होतो. दोन वेळेला जे हेलिकॉप्टर अपघातात आपले देशाचे सैन्यप्रमुख गेले रावत, दोन वेळा त्याकडे आले होते, ते कोणालाच कळलं नाही, अतिशय सायलेंटली ते होते.
हा, अनेक सैन्यातल्या प्रभावी इन्स्ट्रुमेंटचे पार्ट ते पोरगं पस्तीस वर्षाचं करताय, त्याचंही नाव मला सांगता येणार नाही. तर मग तो गडहिंग्लजमधला असू शकतो का, तुमच्या कॉलेजमधला असू शकतो का? Not necessary संरक्षण विभागामध्ये. मला एक सांगा, कोविडमध्ये जर ही भारतीय व्हॅक्सिन आपण निर्माण केली नसती तर भारत तर संपलाच असता. कारण साठ देशांना मोदींनी हे, हे व्हॅक्सिन फ्री दिलेलं आहे. साठ देश कुठे निर्माण झालं? पुण्यात निर्माण झालं. हां, पुनावाला देशाच्या आरोग्यमंत्री होत्या भारती पवार, आदिवासी महिला, पण व्हेरी स्मार्ट, व्हेरी ब्रिलियंट, खासदार झाली, मोदींच्या मंत्रिमंडळात आरोग्यमंत्री झाल्या. मी राज्याचा अध्यक्ष होतो, तर मी काही न करता सगळ्यांना असं वाटतं की माझ्यामुळेच झालं, त्यामुळे मला भेटायला गेलो. मग भारतीय आले, दादा मला खूप बरं वाटलं, केंद्रीय मंत्री झाल्यानंतर बरंच वाटलं. नाही नाही, मंत्री झाल्यानंतर बरं नाही वाटलं. वेगवेगळ्या देशाचे राष्ट्रदूत येऊन असे वागतात आणि म्हणतात की madam please exceed our quota of COVID vaccine, आमच्या कोविडच्या व्हॅक्सिनचा कोटा जरा वाढवा, असं म्हटलं की मला बरं बरं काय वाटतं? हे बरं की ज्या देशाने अमेरिकेतून लाल गहू आणून डुक्कर खात नव्हते, तो लाल गहू आणून माणसं वाचवली आणि अमेरिकेतले माणसं आमच्या व्हॅक्सिनने वाचवली. आणि म्हणून मला असं वाटतं की शिक्षण संस्थांचं स्थान हे आगामी काळामध्ये मोठं आहे आणि त्यामुळे तुम्ही आमच्यापेक्षा नऊ हजार विद्यार्थी, आमच्यापेक्षा दोन शाळा, याच्यात समाधानी न कुठे आहे तो गाडी, याच्यात समाधानी न राहता हे सगळं तुम्ही वाढवा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो.